नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आजचा थंबनेल बघितलाच असेल, आज कोथिंबीरमध्ये पोहे टाकून एक नवीन पदार्थ आपण येथे बनवणार आहोत. त्यासाठी मी बाजारातून मस्तपैकी हिरवागार कोथिंबीरीचा जुडा आणलेला आणि तो स्वच्छ दोन पाण्यातून असा धुवून काढलेला आहे. कोथिंबीरीला बरीचशी माती वगैरे लागलेली होती, त्यासाठी मी स्वच्छ असा दोनदा पाण्यातून सर्व कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण एका सुक्या कोरड्या कपड्यावर वाळत लावूया, म्हणजे ती सुकेल व्यवस्थित. कोथिंबीर व्यवस्थित स्प्रेड करून ठेवूया, म्हणजे ती लवकरात लवकर सुकेल. तसेच कोथिंबीर सुकल्यानंतर आपल्याला ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर आता व्यवस्थित सुकलेली आहे, आता ती आपण बारीक चिरून घेऊया. आपल्याला कोथिंबीर जेवढी बारीक कापता येईल तेवढी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. आज आपण कोथिंबीरपासून जी काही डिश बनवणार आहोत ती आपण आपल्या लहान मुलांना किंवा आपण सुद्धा टिफिनला नेऊ शकतो, तसेच इव्हिनिंग स्नॅक्सच्या टाईमला आणि जेवणावर सुद्धा एन्जॉय करू शकतो. तर आपल्याला कोथिंबीर जेवढी बारीक कापून घेता येईल तेवढी आपण बारीक कापून घेतलेली आहे. पहिल्या वेळची सगळी कोथिंबीर येथे कापून झालेली आहे. पुन्हा दुसऱ्या वेळची पण कोथिंबीर अशीच बारीक कट करून घ्यायची आपल्याला. तर आपली सर्व कोथिंबीर येथे बारीक चिरून झालेली आहे. आता ही कोथिंबीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया सर्व. आपल्याला ही कोथिंबीर मोजून घ्यायची आहे. तसेच आपल्याला मेजरिंगसाठी एक वाटी फिक्स अशी ठरवून ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला पुढचे सर्व इन्ग्रेडियंट्ससुद्धा मोजून घेता येईल. ह्यासाठी आपल्याला एक वाटी फिक्स करून ठेवायची आहे. तर येथे आपल्या दोन वाट्या कोथिंबीरीच्या भरून झालेल्या आहेत. तसेच आपल्याला कोथिंबीर दाबून भरायची आहे आणि तिसरी वाटी ही अर्धी भरलेली आहे, म्हणजे एकूण आपल्या अडीच वाट्या कोथिंबीर झालेली आहे. तुम्ही कोथिंबीरीच्या ऐवजी मेथीसुद्धा घेऊ शकता किंवा पालकसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला एक वाटी भरून ज्या वाटीने आपण कोथिंबीर घेतलेली तेवढीच वाटी भरून आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. तर पोहे मी ऑलरेडी भाजून घेतलेले, आता ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि त्याची फाईन अशी पावडर करून घेऊया. तर येथे पोह्यांची आपली बारीक पावडर झालेली आहे. आता हे एका बाजूला ठेवूया. तसेच दुसऱ्या वेळेला मिक्सरला आठ ते दहा पाकळ्या लसूण, सात ओल्या मिरच्या कापलेल्या आणि तसेच आलं अर्धा इंच आणि ओवा एक चमचा मोठा भरून आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपली येथे बारीक पेस्ट करून तयार झालेली आहे. तसेच एका बाजूला कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या फक्त तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं हे चांगलं तडतडलं पाहिजे तेलामध्ये. तसेच त्यानंतर आपण जी मिक्सरमधून करून घेतलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरते थोडे मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे मोजून घेतलेले आहेत तेवढी वाटी भरून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला व्यवस्थितपणे उकळी येऊन द्यायची आहे. तसेच यामध्ये आपण तीळ घालून घेऊया. दोन चमचे भरून मी येथे तीळ घेतलेले आहेत, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया.
आता पाण्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी भरून रवा घालून घ्यायचा आहे आणि हा रवा व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला पुढे सुद्धा पाणी लागणार आहे. मी तुम्हाला शेवटी नक्की याचं एक्झॅक्ट प्रमाण सांगते की आपण ह्याला किती पाणी वापरलं आहे ते, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट किती वाट्या पाणी लागलं आहे ते मी शेवटी तुम्हाला सांगते. हा रवा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच बॅटरमध्ये आपल्याला आपण जे बारीक करून घेतलेले पोहे आहेत ते आपण घालून घेऊया. तर मी येथे बारीक केलेल्या पोह्याची पावडर घालून घेतलेली आहे. आता पुन्हा हे सर्व बॅटर आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. आता यामध्ये पोह्याची पावडर व्यवस्थित मिक्स झाली की एक वाटी भरून पाणी घ्यायचं आहे, पण सगळंच पाणी आपल्याला ह्यात काही घालायचं नाही. अर्धी वाटी पाणी आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपले रवा आणि पोह्याची पावडर व्यवस्थितपणे मिक्स झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्यामध्ये चार चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या मोजमापाने आपल्याला चार चमचे बेसन घ्यायचे आहे आणि बेसनसुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता मगाचं जे अर्धी वाटी पाणी उरलेलं ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा हे सर्व बॅटर व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बॅटर मिक्स करताना मला थोडंसं हे कोरडं वाटलं, त्यामुळे पुन्हा एक अर्धी वाटी मी येथे पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. म्हणजे एकूण आपण अडीच वाटी येथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता आपण हे व्यवस्थितपणे शिजवून घेऊया आणि त्याला एक वाफ काढून घेऊया. तर येथे आपलं परफेक्ट असं बॅटर शिजलं गेलेलं आहे. आता आपण यावर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित शिजलं जाईल. तसेच दुसऱ्या बाजूला पॅनमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती यामध्ये परतवून घ्यायची आहे. तर आपण ह्यामध्ये सगळी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता ही आपण व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे कोथिंबीरीला आपलं असं पाणी सुटेल आणि कोथिंबीर व्यवस्थित शिजली जाईल. त्यासाठी आपल्याला बॅटरमध्ये एकदमसुद्धा पाणी घालायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी कोथिंबीर पाणी सोडते, त्यामुळे आपल्याला पाणी हे टाकताना जपून टाकायचं आहे. तर फक्त दोन ते तीन मिनिटंच आपल्याला ही कोथिंबीर परतवून घ्यायची आहे. तर आपल्या कोथिंबीरीला व्यवस्थितपणे पाणी सुटलेलं आहे आणि ती आकसली गेलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जे बॅटर करून घेतलेलं आहे त्यामध्ये ही कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. आता आपण आपलं बॅटर ओपन करून घेऊया. त्याला मस्तपैकी वाफ आलेली आहे आणि ते शिजलं पण खूप छान गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, पुन्हा आपण जी कोथिंबीर परतवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा मिक्स करून त्याला एक छान वाफ काढून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिले ते बघू शकाल. तर येथे आपलं परफेक्ट असं मिश्रण सगळं मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा एकदा या बॅटरला मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे हे सगळं व्यवस्थित शिजलं जाईल. आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपलं परफेक्ट असं मिश्रण झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा थोडं परतवून घेऊया.
आणि एक ते दोन मिनटं पुन्हा वाफेवर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट असं शिजलं जाईल. तर येथे आपली एक ते दोन मिनटं झालेली आहेत आणि आपलं बॅटरसुद्धा एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण खाली उतरवून घेऊया आणि थंड करण्यासाठी परातीमध्ये काढून घेऊया. आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल एवढं असं मोठं व्यवस्थित भांडं घ्यायचं आहे, म्हणजेच मोठं ताट किंवा पराती. तर आपलं सगळं बॅटर ह्या परातीमध्ये काढून घेऊया. सर्व बॅटर परातीमध्ये काढून घेतल्यावर आपल्याला ते थोडंफार थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित मळता येईल. तर हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. जर पीठ थोडं गरम लागत असेल तर हलका असा ओलसर पाण्याचा हात घ्यायचा आहे, पण जास्तसुद्धा पाणी घ्यायचं नाही आपल्याला. तर येथे परफेक्ट असा आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण जो हा नाश्ता करणार आहोत किंवा जेवणासाठी जे काही रेसिपी करणार आहोत त्याला आपण दोन फ्लेवरमध्ये करायचं आहे. त्यासाठी आपण दोन याचे वेगवेगळे गोळे करून घेणार आहोत. तर आपलं येथे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, एक आपल्याला डिश घ्यायची आहे आणि त्याला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आपलं तयार झालेल्या बॅटरमधला अर्धा गोळा घ्यायचा आहे आणि ह्या डिशमध्ये आपल्याला व्यवस्थितपणे थापून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे पटापट थापून घ्यायचं आहे. आपलं बॅटर गरम असल्यामुळे काय करायचं आहे, थोडासा हलकासर आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला पीठ हे हाताला चिटकणार नाही आणि प्रॉपर असं व्यवस्थित त्याचं बाइंडिंग होईल. तर येथे आपली पहिली प्लेट रेडी झालेली आहे. तसंच काय करायचं आहे, दुसरा वेगळ्या फ्लेवरसाठी मी येथे चिली फ्लेक्स आणि थोडा चाट मसाला टाकलेला आहे. आता हे पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळल्यानंतर आपल्याला पुन्हा एका डिशला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपण जे मळून घेतलेलं पीठ आहे ते गरम असतानाच ह्यावर थापून घ्यायचं आहे. थापून घेत असताना आपल्याला थोडासा ओलसर पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पीठ हाताला अजिबात चिटकणार नाही. तर येथे आपल्या दोन्ही प्लेट बाइंडिंग करून रेडी झालेले आहेत. तर आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. एक दहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला सुरीला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. कट करताना दरवेळेला आपल्याला सुरीला तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं बाइंडिंगचं जे काही पीठ आहे ते आपल्या सुरीला चिटकेल. या कारणाने आपल्याला दरवेळेला सुरीला तेल लावून ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता, पण मी येथे चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तसेच वड्या कापून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पंधरा ते वीस मिनटं हे थंड होऊन द्यायचे आहेत, म्हणजे आपल्या वड्या प्लेटला चिटकणार नाही आणि व्यवस्थितपणे निघतील. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या प्लेटच्या वड्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत. दरवेळेला कट करताना आपल्याला सुरीला तेल लावून घ्यायचं आहे.
तर पुन्हा आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे आपल्या वड्या ह्या व्यवस्थित निघतील. जर ही रेसिपी तुम्हाला फास्ट करायची असेल तर तुम्ही पाच ते दहा मिनटं फ्रीजमध्ये सुद्धा ही डिश ठेवू शकता. आता आपण यावर थोडेसे तीळ घालून घेऊया आणि थोडे प्रेस करून घेऊया, म्हणजे ते तीळ त्याला व्यवस्थित राहतील. व्यवस्थित दाबून घेऊया म्हणजे तीळ पडणार नाहीत. आता या वड्या आपल्याला काढायच्या आहेत, तर आपण अलगदपणे साईडच्या कॉर्नरने सुरीच्या साहाय्याने गोल फिरून घेऊया, म्हणजे जे चिटकलेला भाग असेल तो व्यवस्थितपणे निघून जाईल. आता आपण आपली वडी व्यवस्थितपणे अलगदपणे काढून घेऊया. बघितलीत ना, अगदी परफेक्ट अशी आपली वडी तयार झालेली आहे येथे. तर सर्व वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. वाव, वड्या एकदम छान आणि परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत आपल्या. आता दुसऱ्या प्लेटच्या वड्यासुद्धा अशाच प्रकारे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर येथे आपल्या दुसऱ्या प्लेटच्या वड्यासुद्धा काढून झालेल्या आहेत. आता ह्या वड्या तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही काढून तुम्ही फ्राय करू शकता. आता या सगळ्याच वड्या काही मी तळणार नाहीत, तर मी या अर्ध्या वड्या फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि जशा ज्याप्रमाणे लागतील त्याप्रमाणे फ्राय करून घेणार आहे. पाहिजे तर जेवणासाठी, कधी डब्यासाठी, तर कधी इव्हिनिंग स्नॅक्ससाठी. दोन्ही पण प्रकारच्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तसेच तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर आता आपण या वड्या शॅलो फ्राय करून घेऊया. मी अगोदरच गॅसवर पॅन ठेवलेला आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेले. तेल मीडियम गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. तर येथे आपल्या वड्या सोडून झालेल्या आहेत. आता काय करायचे, एक ते दोन मिनिटांनंतर ह्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित दोन ते तीन वेळा फ्राय करून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन वेळा पलटल्यानंतर त्या खरपूस अशा आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. जवळपास आपल्या वड्या होत आलेल्या आहेत. तर येथे आपल्या खमंग, स्वादिष्ट आणि कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण आपल्या दुसऱ्या प्रकारच्या वड्यासुद्धा म्हणजेच चिली फ्लेक्सच्या वड्यासुद्धा आपण येथे शॅलो फ्राय करून घेऊया. तर येथे आपल्या चिली फ्लेक्सच्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर आपण ह्या सगळ्या वड्या आता टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, किती भारी दिसतात ना आपल्या वड्या. आणि आपल्या या वड्या स्वादिष्ट, खमंग आणि खरंच खूप छान कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशा प्रकारे वड्या नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि ही लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजसोबत नक्कीच शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.